नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खारं वांग पाहणार आहोत. खारं वांग, घाटावरील खारं वांग. सर्वप्रथम सर्वांना शुभ सकाळ आणि सर्वांना मी दीपाली, माझ्या devyani kitchen या चॅनलला सगळ्यांनी जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. मी रोज तुम्हाला विविध वेगवेगळ्या रेसिपी घेऊन येते, अगदी सोप्या आणि अगदी कमी साहित्यात तयार होणाऱ्या, आपल्या घरच्या घरी सर्वांनाच आवडतील, लहानांपासून मोठ्यांना आवडतील. हाच माझा प्रयत्न आहे की अशा आपण रेसिपीज तयार करणार आहोत. वांगसुद्धा अगदी चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, खारं वांग की लहान मुलांनासुद्धा ते आवडेल असं आपण आज तयार करणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण कढई ठेवूया. कढईवरती मसाला काय काय घ्यायचा ते पाहूया. मसाल्यासाठी आपण कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर, लसूणच्या एक 7-8 ते 10 पाकळ्या घेतल्यात, आलं घेतले थोडंसं आणि एक 5-6 मिरच्या घेतल्यात. मिरच्या तुमच्या आवडीने, तुम्हाला किती तिखट कमी जास्त. जिरं घेतलंय, मीठ आणि शेंगदाणे घेतलेले. सगळ्यात प्रथम आपण मिरच्या परतून घेऊ थोड्याशा तेलावरती. मिरच्यांचे देठ काढून टाकायचे की कमी कुणाला जास्त कमी जास्त आवडतं तिखट, त्याप्रमाणे आपण मिरच्या ठेवणार आहोत. अगदी किंचित तेलामध्ये ह्या नुसत्याच अशा परतून घ्यायच्यात आपल्याला. शेंगदाणे सुद्धा आपण हे भाजून घेतलेले शेंगदाणे, भाजून घेतलेले शेंगदाणे आहे. जिरं, मीठ. सगळ्यात पहिल्यांदा आपण सुकं जिरं, जर तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर तुम्ही पाट्या वरवंट्यावरती सुद्धा वाटू शकता. आणि हे मिरच्या थोड्याशा अशा वाटून घ्यायच्यात. वांगी घेतलेली आहेत. वांगी तुमच्या घरात किती असतील त्याप्रमाणे वांगी घ्यायच्यात, माणसांप्रमाणे. मी थोडीच घेतलेली. वांग्यांचे देठ काढून घ्यायचे थोडे. मिरच्या अगदीच काळ्या नाही करायच्यात आपल्याला, नुसत्या परतून अशा थोड्याशा घ्यायच्या. गॅस बंद केलाय. मिरच्या परतल्यावरती लगेच त्याचा वास यायला सुरुवात होतो. मिरच्याची खाट म्हणतात त्याला. वांग्याचं देठ काढून घ्यायचंय. वांग्याचं देठ याप्रमाणे आपण काढून घेणार आहोत. वांग्याचे देठ याप्रमाणे आपण काढून घेणार आहोत की याचे काटे असतात ते काटे लागू नयेत म्हणून ते काटे काढून घ्यायचे फक्त.
याप्रमाणे वांग्याचे देठ काढून घ्यायचे आणि त्याचे 4 भाग करून पाण्यामध्ये लगेच करायचे नाही, ज्यावेळेला आपण भाजी करणार त्यावेळेला आपण पाण्यामध्ये टाकणार आहोत. आपण मसाला वाटून घेणार आहोत. सर्वात प्रथम पाटा वरवंटा असेल तर पाटा वरवंट्यावरती वाटून घ्या, नाही तर मग मिक्सरमध्ये सगळं बारीक करून घ्यायचं. वांगी सगळी स्वच्छ धुवून त्याचे देठ, हे काटे असतात इथे देठाला, ते काटे काढून 4 पीस केलेले आहेत आणि आतमध्ये चेक करायची. वांगी जेव्हा आपण कापू ना त्यावेळेला आपण ती मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायची की जेणेकरून त्याला आतमध्ये लगेच अशी वांगी लाल पडायला सुरुवात होत नाही. आता आपण मसाला भरून घेणार आहोत वांग्यांमध्ये. हा जो मसाला आपण आता करून घेतलेला आहे हा मसाला ह्याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. मसाला घट्ट असा करून घ्यायचा आहे, वांग्यांमध्ये पूर्ण भरून घ्यायचा आहे. आणि असा वांग्यांमध्ये मसाला पूर्ण असा भरून घ्यायचा आहे. असं वांगी पूर्ण अशी चेक करायची आतमध्ये, कधी कधी किडे पण निघतात वांग्यांमध्ये, त्यामुळे स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यात ठेवल्याने ते चवीला पण भारी लागतात तसे. आणि वांगी शिजवताना त्यामध्ये पाणी नाही घालायचे आपल्याला, अंगच्याच पाण्यामध्ये करायचे. ही वांगी भाकरी बरोबर खायला अतिशय रुचकर, म्हणजे खूप छान लागतात. शेतात, गावाकडे शेतात बसून खूपच छान, एक ऐवजी 2 भाकरी जास्त खाल्ली जाते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा की माझ्याकडून अजून चांगल्या चांगल्या रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. याप्रमाणे आपण सगळी वांगी अशी भरून घेतलेली आहेत. प्रत्येक वांगी अशी भरून घेतलेली आपण. आता आपण गॅस चालू करून ही वांगी शिजायला ठेवणार आहोत. त्याच्यामध्ये 2 पळी तेल टाकायचं. 2 पळी तेल टाकायचं. कढई गरम होऊन द्यायची.
त्यामध्ये आपण मोहरी टाकणार आहोत आणि जिरे. त्या वांग्या खाऱ्या वांग्यामध्ये हळद बिलकुल टाकायची नाही. आपण खारं वांगं करतोय ना, मिरच्या टाकल्यात, शेंगदाणे, खोबरं, आले लसूण तुकडा, कोथिंबीर, यामध्ये आपण बिलकुलही हळद मसाला काही टाकायचा नाही. व्यवस्थित असं गरम होऊन
मम्मा, मी टिफिन दे ना.
व्यवस्थित गरम होऊन द्यायचं. तेल व्यवस्थित कडक झालेले आहे, मोहरी जिरं कडकडलं एकदम तडतडतंय. त्यामध्ये आपण ही वांगी सोडणार आहोत एक एक करून. वांगी व्यवस्थित परतून घ्यायची. चहू बाजूनी अशी भाजली पाहिजे वांगी, त्याला परतायचं थोडं थोडं. वांग्यांना अशी लाल डाग पडायला लागले ना की वांगी व्यवस्थित परतून भाजून झालेले तशी. वांग्यांना अशी डाग पडलेत, लाल डाग पडलेत असे, म्हणजे वांगी आपले परतलेत व्यवस्थित. की ते चहू बाजूंनी अशी परतून घ्यायचे 5-7 मिनिटं तरी. पूर्ण वांग्यांचा कलर चेंज म्हणजे बदललेला आहे आपल्या. वांगे सगळे असे लाल झालेत. मग त्यामध्ये आपण हे पाणी काढले ना जे, ते टाकायचं पाणी. आणि ह्यामध्ये एक्स्ट्रा दुसरं वरून पाणी टाकायचं नाही आपण. ह्याच पाण्यामध्ये एवढ्यात वांगी शिजून द्यायची, चांगले व्यवस्थित परतून काढायचे. पहा, आपले वांगे तयार झालेलं आहे. गॅस बंद केलाय, एकदम व्यवस्थित शिजले आणि घरभर त्याचा असा सुगंध दरवळलाय. वांगे नुसतं वासानेच मन भरले, आता पोटही भरेल. कसं झालंय कमेंटमध्ये जरूर सांगा मला. आणि ह्याच्यावरती आपण कोथिंबीर टाकणार आहोत थोडी. कसं झालंय जरूर नक्कीच सांगा मला कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.